मुख्यमंत्री साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब, ह्या अशा ज्वलनशील पदार्थ किंवा अमोनियासारखा गॅस इथं मोठ्या मोठ्या त्यांनी स्टोरेज करून ठेवलेलं आहे. हे इथं असेल ते आमच्या गोंदेगाव MIDCमधली शालिमार कंपनी असेल, या कंपन्या तुम्ही आम्हाला म्हणजे एक टाईम बॉम्बच आहे. म्हणजे आम्ही ते कंपनीला पण आग लागली का आम्ही अख्ख्या गावाने जीव मुठीत घेऊन तिथून 10-10, 15-15 किलोमीटर लांब जायचं. बघा आता या ठिकाणी बघा ही किती भयानकता आहे. आज तिसरा दिवस आहे तरी तुम्ही आगीची तीव्रता बघू शकता, किती भयानक परिस्थिती आहे. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, जर हे उद्योग आणि इथं कारखाने आमच्या जमिनी घेतल्या, इथं हा हजारो एकर जमीन आहे, हे इथं कारखाने उभे राहिले आणि याच्यामध्ये कामगार 5 ते 6 हजार कामगार आहे, ते कुठले परप्रांतीय UP MPचे आणि स्थानिक मुलं कामाला नाही, 100-150 मुलं आहे ते कॉन्ट्रॅक्टमध्ये. मग मी काय म्हणतो, जर असे धोकादायक आमच्या जीवाला धोका असणारे जर कारखाने, तर ह्या कारखान्यांमध्ये आम्हाला कमीत कमी कायमस्वरूपी रोजगार द्या ना आमच्या तरुणांना. अरे ह्या तालुक्यातील ह्या 6,000 कामगारांपैकी कमीत कमी 1000-2000 तरी कामगार आमचे असले पाहिजे. ते 3-4 हजारापर्यंत म्हणजे 80% तुम्ही म्हटलं स्थानिकांना प्राधान्य. अरे कुठे आमचे स्थानिक? तुम्ही स्थानिकाची एक व्याख्या आहे म्हणे फक्त महाराष्ट्र राज्यातला. मग आता तुम्ही तर इथे UP MPचे 5-6 हजार भैये इथं आणून ठेवले, आग लागली ते लगेच UP MPला छू आणि आग विझवताय माझे भूमिपुत्र. आज इथं फायर ब्रिगेडच्या जवानांना मी सॅल्यूट करतो की त्यांनी इथे स्वतःचा जीव धोक्यात घालून, म्हणजे आमच्या तालुक्यातले तर बरेच पुढारी इथं फुटल्यानंतर 5 की 15 किलोमीटरपर्यंत धोका आहे म्हणून फरार झाले, तालुक्याच्या बाहेर जाऊन राहिले. आणि ज्या हे इथलं मॅनेजमेंट हे सुद्धा कुठेतरी नाशिकला, पुण्याला, मुंबईला ACमध्ये बसून फक्त TVवर पाहत होतं, किती जळाली, किती विजली, स्फोट झाला का, काय धोका आहे, काय अपडेट नाही. त्यांना इथून माहिती देणारंसुद्धा इथं कुणी नाही. बघा, नाही तर आम्हाला येऊ देत नाही इथं. बघा आता इथं कुणीच नाही, बेवारस आहे, चाललं इथं. म्हणजे अशी भयान परिस्थिती आहे. आणि मला माझ्या परिसरातील तालुक्यातील नागरिकांच्या मनात जी भीती आहे ती भीती घालवायची होती, तर आता अजिबात भीती नाही आहे. आता इथं त्या आपण सुरक्षित आहोत. त्या टँकचं तिकडची जी आग आहे ती नियंत्रणात आली, त्यामुळे आता कुणी घाबरू नका. जे दूर गेले घरदारं सोडून त्यांनी आता पूर्ववत आपल्या आपल्या गावांमध्ये या, आपल्या जनावरांना पाणी, चारा आणि तुम्ही तुमचं काम शेतातलं वगैरे सुरू करा, काही काळजी करू नका. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.